भारतामध्ये क्रूड ऑइल सापडत नाही आणि भारत हा क्रूड ऑइलच्या बाबतीत इतर देशांवर आजही निर्भर आहे. असे असूनही जागतिक तेल बाजारात भारत हा केंद्रस्थानी का आलेला आहे? युरोपियन युनियननी भारतासोबत जानेवारी महिन्यामध्ये मुक्त व्यापार करार केला. फेब्रुवारी महिन्यामध्ये भारत आणि अमेरिकेतही ट्रेड डील पूर्ण झाली. Mother of all deals and father of all deals असं या दोन्ही करारांना म्हटलं जातं. अमेरिका भारतावर प्रचंड दबाव टाकत आहे की आपण इराण आणि रशियाकडून तेल घेऊ नये. असे असतानाही भारत या दबावाला का घाबरत नाही? आपल्याला या सर्व प्रश्नांची उत्तर जागतिक तेलाच्या राजकारणात आणि अर्थकारणात सापडतात. बघा मित्रांनो, दोन हजार बावीस मध्ये युक्रेन रशिया युद्ध सुरू झाले आणि संपूर्ण जगाचं राजकारण, अर्थकारण हे क्रूड ऑइलच्या अवतीभोवती फिरायला सुरुवात झाली. जागतिक राजकारणात तेल हे केवळ इंधन नसून ते एक सत्तेचं शस्त्र आहे. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये सर्वप्रथम हे वापरलं गेलं. अरब इस्रायल युद्ध झालं, अरब देशांनी संपूर्ण जगाचा तेल पुरवठा थांबवला. त्याचा परिणाम म्हणून पहिल्यांदा क्रूड ऑइलला एक राजकीय शस्त्र मानलं गेलं. पश्चिम देशांना त्यावेळेस ऊर्जा सुरक्षा ही राष्ट्रीय सुरक्षेप्रमाणे महत्वाची वाटू लागली. दोन हजार पाचच्या दरम्यान अमेरिकेमध्ये नॉर्थ डकोटा येथे शेल क्रांतीची सुरुवात झाली. आता शेल क्रांतीची सुरुवात म्हणजे काय? अमेरिकेच्या खोल जमिनीत दोन ते तीन किलोमीटर खाली दगडी भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नॅचरल गॅस सापडला आणि क्रूड ऑइल सापडलं अतिशय चांगल्या दर्जाचं, आणि एक मोठा सप्लायर म्हणून अमेरिकेचा उदय जागतिक तेलाच्या व्यापारामध्ये झाला. त्याचा परिणामही मोठा झाला. मध्य पूर्व देशांची जी एक मक्तेदारी होती क्रूड ऑइलच्या बाबतीत, त्याला थोडासा खीळ बसली आणि अमेरिका एक मोठा सप्लायर म्हणून संपूर्ण जगामध्ये त्याचं स्थान निर्माण झालं. बघा, रशिया युक्रेन युद्धाच्या आधी युरोप आपली तीस टक्के ते पस्तीस टक्के तेलाची गरज जी आहे ते आणि चाळीस टक्के जे नॅचरल गॅस आहे ते रशियाकडून पूर्ण करत होता. रशियाचे ड्रेझुबा पाईपलाईन ही जी पाईपलाईन आहे ती एक पूर्ण युरोपमध्ये पसरलेली होती आणि त्या पाईपलाईनचं ड्रेझुबा पाईपलाईन असं नाव आहे, त्यालाच फ्रेंडशिप पाईपलाईन असंही त्याचं ट्रान्सलेट केलं जातं. संपूर्ण मध्य युरोपपर्यंत, जर्मनीपर्यंत, हंगेरीपर्यंत चार हजार किलोमीटरची पाईपलाईन रशियाने संपूर्ण युरोपमध्ये टाकली होती आणि एक मोठा गॅस ऑइल गॅस आणि ऑइलचा पुरवठादार युरोपला रशिया होता. युरोपमधील अनेक रिफायनरी केवळ रशियन युराल म्हणजे एक कच्च्या तेलाचा प्रकार आहे रशियामध्ये जो सापडतो, त्याच्यावर प्रक्रिया करण्यासाठी ह्या सगळ्या रिफायनरीज युरोपमध्ये बनवलेल्या होत्या. त्यामुळे ह्या युद्धाचा परिणाम म्हणून डायरेक्ट रशियाला तात्काळ सोडणे हे संपूर्ण युरोपला अवघड गेलं सुरुवातीला, पण ते झालं.
फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये रशिया युक्रेन युद्ध सुरू झालं आणि अनेक दशकांपासून ही जी व्यवस्था चालू होती, संपूर्ण युरोप जो रशियावर अवलंबून होता, ती जागतिक ऊर्जा साखळी एका रात्रीत विस्कळीत झाली. या विस्कळीतपणातून भारताने स्वतःसाठी केवळ मार्गच काढला नाही, तर स्वतःला जागतिक तेल अर्थव्यवस्थेत एक बॅलेन्सर म्हणून प्रस्थापित केले आणि संपूर्ण अर्थकारणात, राजकारणात आपलं महत्व जागतिक अर्थकारणात वाढलेलं दिसून दिसून येतं. युक्रेन युद्धानंतर पाश्चिमात्य देशांनी रशियावर निर्बंध लागले, पण इथेच एक मोठी तांत्रिक पळवाट होती. निर्बंध कच्च्या तेलावर होते, पण रिफाईंड फ्युल ज्याच्यामध्ये डिझेल आणि पेट्रोल येतं, रिफाईंड असतं, त्याच्यावर मात्र कोणतेही निर्बंध नव्हते. भारताकडे जगातील सर्वात मोठ्या आणि अत्याधुनिक रिफायनरीज आहेत. भारताने मागच्या दहा वर्षामध्ये ह्या डेव्हलप केल्या, जसे की रिलायन्सची जामनगरची रिफायनरी खूप डेव्हलप आहे. आणि या रिफायनरीज मध्ये रशियाचं जे जड ऑइल आहे, क्रूड ऑइल आहे, ते शुद्ध करण्याची क्षमता आहे. आणि क्रूड ऑइलच्या या रिफायनरीमध्ये भारताचा जो नंबर आहे जगामध्ये नंबर दोन लागतो. म्हणजे तीनच जगामध्ये असे देश आहेत जे की क्रूड ऑइल दर रिफाईन करू शकतात आणि स्वस्तामध्ये करू शकतात. चीन एक आहे, अमेरिका आहे आणि एक भारत आहे. भारताने रशियाकडून स्वस्त दरात तेल खरेदी केलं युद्ध जसं सुरू झालं तसं, आणि या तेलावर भारताने प्रक्रिया करून त्याचं डिझेल बनवलं आणि तेच डिझेल आपण युरोपला निर्यात केलं. आंतरराष्ट्रीय नियमानुसार जर कच्च्या तेलावर दुसऱ्या देशात प्रक्रिया झाली तर त्याचा ओरिजिन, मूळ देश बदलतो. म्हणजे तेल क्रूड ऑइल रशियाचं, पण प्रक्रिया भारतात झाली, त्याचा अर्थ आपण क्रूड ऑइलचे उत्पादक झालो असा त्याचा अर्थ होतो. आणि कोणत्याही आंतरराष्ट्रीय नियमाचा भंग त्याच्यामध्ये होताना दिसत नाही. ही जी पळवाट होती ही पळवाट भारताने ऍक्सेप्ट केली, युरोपने ऍक्सेप्ट केली. या स्ट्रॅटेजिक ॲटोनॉमीला जो व्यापार होतो, पाश्चिमात्य देशांनी खूप टीका केली सुरुवातीला. तेव्हा भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी स्पष्टपणे सांगितलं की भारताचं तेल धोरण हे राजकारणावर आधारित नाही, तर भारताच्या बाजार धोरणावर आणि भारताच्या फायद्यावर आधारित आहे. जर भारत रशियाकडून तेल खरेदी करत नसता तर जागतिक बाजारात तेलाचे भाव एकशे पन्नास ते दोनशे डॉलर प्रति बॅरल पर्यंत गेले असते, असं त्यांचं म्हणणं आहे. ज्यामुळे संपूर्ण जगाची अर्थव्यवस्था ही कोलमडली असती, विस्कळीत झाली असती. हे भारताला वेळोवेळी हा स्टँड ठेवावा लागला त्यावेळेस. दोन हजार पंचवीस मध्ये अमेरिकेत सत्तांतर झालं आणि डोनाल्ड ट्रम्प प्रशासन आलं आणि ह्या प्रशासनाने रशियन तेल खरेदी थांबवण्यासाठी भारतावर प्रचंड दबाव वाढवला.
काल परवापर्यंत तो होता पन्नास टक्के टॅरिफ आपल्याला लावलं होतं, म्हणजे पंचवीसचं पन्नास टक्क्यापर्यंत रेसिप्रोकल टॅरिफ त्यांनी लादलं. आणि अमेरिका भारताला रशियाऐवजी व्हेनेझुएला आणि किंवा मग आमचं स्वतःच क्रूड ऑइल घ्या असा दबाव टाकत होतं. पण अडचण अशी आहे, व्हेनेझुएला हा देश थोडासा मागास देश आहे आणि तिथं जे क्रूड ऑइलचं उत्पादन होतं ते पाच ते दहा मिलियन बॅरल एवढं होतं आणि भारताची गरज ते पूर्ण करण्याची ताकद व्हेनेझुएलामध्ये नाहीये. रिफायनरी तिथले जे तेल कंपन्या आहेत, जरी आता अमेरिकेच्या ताब्यात आले असल्या तरी टेक्नॉलॉजीमध्ये त्या मागे आहेत, ते इतका सप्लाय वाढवतील असं वाटत नाही. बरं, रशिया अजूनही भारताला आपण त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये आयात करतो. बघा, जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये भारताने रशियाकडून होणारी आयात थोडी कमी केली अमेरिकेच्या दबावाखाली, ते मान्य करतो आणि अमेरिकेकडून आपण क्रूड ऑइल आयातही केलं. परंतु आजही भारत आपल्या गरजेच्या बत्तीस टक्के तेल रशियाकडून घेतो. युद्धापूर्वी हे प्रमाण एक ते दोन होतं, एक ते दोन टक्के होतं, ते वाढून आपण पन्नास टक्क्यापर्यंत गेलो होतो. पण आता हे अमेरिकेच्या दबावाखाली आपण ते बत्तीस टक्क्यापर्यंत आज आलेलं आहे. युरोप अधिकृतपणे म्हणतो की रशियाला मदत आपण आम्ही करत नाही, पण जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये भारत आणि युरोपीय युनियन दरम्यान जो मुक्त व्यापार करार झाला याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी झाकून जातात. अमेरिकेचे जे अर्थ सचिव आहे स्कॉट बेसेट यांनी तर उघड उघड सांगितलं की युरोपियन देश स्वतःच्याच विरोधातील जे युद्ध सुरू आहे त्यांचं, त्याला अप्रत्यक्षपणे पैसा पुरवत आहे, कारण ते भारताकडून जे डिझेल घेतात ते रशियन तेलापासून बनलेले डिझेल आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि इनडायरेक्टली युरोप हा एक प्रकारे रशियाला मदत करतोय, कारण तो भारताकडून तेल घेतोय असं त्यांना म्हणायचं. युरोपला माहित आहे की भारताशिवाय त्यांना स्वस्त डिझेल मिळणे अशक्य आहे. ती एक ते एक ओपन सिक्रेट आहे आणि ती ती व्यवस्था संपूर्ण जगाने ऍक्सेप्ट केली, युरोपने ऍक्सेप्ट केली. निर्बंध कागदावर आहेत, पण जमिनीवर डिझेलची आवश्यकता सगळ्या जगा जगाला पडते. रशियाकडून स्वस्त तेल घेतल्यामुळे भारताने गेल्या एकोणचाळीस महिन्यामध्ये बारा बारा ते तेरा अब्ज डॉलर्सचा डायरेक्ट फायदा, एक लाख करोड रुपयाचा डायरेक्ट फायदा झाला. तसा इनडायरेक्ट खूप फायदा झालेला आहे. म्हणजे आपण रिलायन्सवरही मोठ्या प्रमाणामध्ये विंडफॉल टॅक्स लावला आणि त्याच्यातून सत्तर हजार कोटी हे भारताला मिळालेले होते. इनडायरेक्ट फायदा हा सव्वीस अब्ज डॉलर पर्यंत आहे असं म्हटलं जातं. भारताने जागतिक तेल व्यवस्थेत अशा प्रकारे स्वतःला आता बसवलेलं आहे की आज भारताला या साखळीतून बाहेर काढणे पाश्चात्य देशांना परवडणार नाही.
आज भारत केवळ ग्राहक नाही, तर तो आता जागतिक पेट्रोलियम सिस्टीमचा बॅलेन्सर झालेला आहे आणि संपूर्ण जगामध्ये रिफाईंड फ्युल ऑइल सप्लाय करणारा एक मोठा देश बनला आहे. भारताचं हे महत्व निश्चितपणे भारतीय अर्थव्यवस्थेसाठी फायद्याचं आहे असं आपण म्हणू शकतो. इथंच आपण थांबूया. धन्यवाद.